नमस्कार मंडळी, मी shrutik ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, गणपती बाप्पांचं आगमन आज आहे. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणण्यासाठी आमचा. तर हे पाठीमागे आमचं घर आहे आणि गावी कालच आलो. आणि हा आमच्या घराच्या सभोवतालचा परिसर आहे. बघू शकता किती झाडं बिडं झालेली आहेत. आणि इकडे गणपती बाप्पा येणार आहेत, त्यांच्यासाठी रांगोळी काढतायत वहिनी. आणि हे आमचं छोटंसं डेकोरेशन थोडं घाईघाईमध्ये झालं आहे. तर हे अशा प्रकारे आम्ही छोटंसं डेकोरेशन बनवलेलं आहे. थोडासा हा या लेफ्ट साईडला थोडासा हा आहे ना कपडा कमी पडला, पण ठीक आहे, चालतंय.
भाऊ हे बा हे सोनू कुठे गेला? सोनू
पप्पांची गडबड चालू आहे.
सोनू इकडे.
तुला आता गणपती बाप्पा आणायला चाललो आहे. इकडे दिवा आहे, इकडे आमच्या अद्विक आहे. गणपती बाप्पा. हे कोण आहे दोघं जण? ए तो टी शर्ट आणायला सांगितलं, आणलेस का?
नाही. कोणत्याकडे आहे?
जा ना मग.
कधी आलीस तू? काय आली?
ही आमच्या बाप्पांची मूर्ती.
चप्पल काढणार कोण?
वाव,
चप्पल का काढणार?
हे आमचा दादाचा कारखाना.
या.
हा ओ राम मंदिर. हे कुठले आहेत गणपती? हां, एक्स्ट्रा आहेत, बाकी सर्व गेले ना? ओके. तर हा आमच्या दादाचा कारखाना आहे आणि हा आमचा इकडे माया दादा, जाने माने फलंदाज. <laughs> हे चिपको बा.
मग माती.
काय काय तेजस?
जा दुसरीकडनं झाला का?
ए तेजस, काय बरेच ना?
हो, कधी आला? तू बरा आहेस ना बा?
हो मी बरं आहे. कोण आलाय?
हा काय
हा काय झोपून होता काय?
नाही झोपून आताच आला.
<laughs> गाडीतून आलास? गाडीतून आलास?
नाही, गाडी घेऊन आलो.
आणि ही टी शर्टची अशी काय क्वालिटी? हॅट बरोबर नाही क्वालिटी. काय तुम्ही
ए मंडळी, गणपतीच्या मंडळी.
पप्पा कुठं आहे?
ऑफिसला
ए, चप्पल घालून कोण आलेला रे? चप्पल घालून कोण आलेला?
ठीक आहे.
चला.
पायाला पायाला
अरे चप्पल काढा.
चला.
ए बाबाची दिसतच नाही.
कोणती माझी तुझ्या
ए.
बाप्पाकडे.
मी आता मी बोल
गणपती बाप्पा.
अरे दादा.
चव्हाण दादा.
बोल दादा, दादा बोल दादा.
हा बस, हा मस्त वाटतं, बस बस.
मी येऊ
ए मी कोण?
पप्पा उडा
ए ए ए ए मी कोण?
कुठं ऑफिसला
सगळ्याची.
मी चव्हाण दादा, चव्हाण दादा.
हो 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 सिनेमॅटिक, हा सिनेमॅटिक सिनेमॅटिक शॉट. कोणाचा बाप्पा आहे हा? बाप्पा कोणाचा आहे?
माझ्या.
माझ्या आहे बाप्पा.
मी घरात लाकडावर घेऊन चल, लाकडावर घेऊन चल.
चल बा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
मोरया. ए चले.
कोणची आहेत?
गणपती बाप्पा मोरया.
हा मग ठेवतो.
बोल बोल बोल.
भगवान नाही.
मोरया.
हात हात हात. अरे दोघां दोन स्पार्क चप्पल आहेत.
चल. अरे चला चला चला.
कोण रे? काय पडलं?
चप्पल तुझी चप्पल.
वा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. हा घरी, आपल्या घरी. बोल बोल. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया मोरया. गणपती बाप्पा.
ए दोघांचे पण बोल.
थोडं थोडं पाणी.
मॉप नाही बोल. हा शाबास.
हा ह्यांच्यावर या पाहुणे जा.
पोचलेलं
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
चालेल ना.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. जय
जय मोरया. उंदीर मामा की जय.
जय.
उठू नको.
आमची लाईट बघू दे जरा. गणपती बाप्पा बा बाजू बा.
बाजूला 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 बाजूला.
बाजलो अद्विक, बाजलो.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
हात लावायचा.
असा मोठा रुमाल पण आणलाय.
ठेवले का?
बरोबर आहे पाठ नाही हा पाठ.
हम्म, बरोबर.
हा जरा आणखी मोठा पाहिजे.
नाही, बरोबर आहे. एवढाच नाजूक गणपती आणायचा.
फळ बिळ आमचा गणपती हाच,
देव.
नातू बरोबर आहे.
नाजूकच चांगला आहे.
एवढाच गणपती पाहिजे.
इकडे इकडे.
जा ते बायचा बाय.
हा बघ.
अद्विक, ती बॅटरी ठेव.
ती बॅटरी कुठून दिली त्याला?
तू लाईट मारतोय.
हा हा हा,
फोकस. हा बरोबर, लाईट मारतो. हा
लांबून मार. हे बघा दाखवतो, हे बघ दाखवतो.
लावलं देवाकडे.
पाया पड,
इकडे इकडे ये, इकडे इकडे लवकर ये.
पाया पडतो ना तू? हा
पाया पडते.
पोरगी ती.
मी पाया पडते.
हा, नमस्कार करा.
अंकुचा आमच्या आमच्या अंकुचा हा दिवूच आमच्या शिकला तो.
हा, मी पाया पडते.
पाया पडते.
ते असंच बोलतो.
हम्म.
झालं, मी करतो.
नाही देऊ वक्रतुंड महाकाय देऊ देऊ बोलता
तुम्ही शिकवलं कुठे?
येतो ह्याला पण येतो.
देऊ दोघांना बोलत होते सकाळी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
ये बोल.
जा पाया पडा.
कट केले. इकडे इकडे.
अद्विक मस्ती नको.
मस्ती नाही करायची, मस्ती नाही करायची.
मारतो.
तो हा झाला वाटते रुमाल हा मोठा झाला काय लय.
इकडं
आपला
दादा सवन दादा ना मग नाही कोणता सवन दादा, सवन दादा
मन ऐकून कोण?
आम्हाला बोलवला आरती करायला आम्ही.
कशाला ते येतील मग पाया पडाय.
मग आपण ठेवूया आतमध्ये आता.
बाबू बाबू बाजूला.
बाजूला बा.
बाप्पा गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
जाऊ दे, जाऊ दे, पुढे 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 पुढे
इकडे तुम्ही इकडे या.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
हो, त्या साईडने या, इकडे या.
थांब थांब,
बोल सोनू.
ए रांगोळी इसकडायची नाही
सेंटरला ठेव, सेंटरला ठेव, दोन्ही सेंटरला.
जास्त पाठीमागे पण
अजिबात.
नाही नाही बरोबर आहे तो हा सेंटर आणि हा सेंटर आहे.
सेंटर बघा ना. बघ, इकडे आहे थोडी
नको.
बाजूला मागे जायचं.
नाही, बरोबर आहे.
बस आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
अजून थोडा पुढे घ्या ना.
जरा पुढे घे, मागं नाही झाला.
नको,
मागे भरपूर आहे.
जागा भरपूर आहे.
घ्या वाच, घ्या वाच, वाच पुढंच घ्या.
जागा मग पुढे
पुढेच घे.
पूजा बिजा करायला तुम्हाला
नको, मग पूजा बरोबर
नाही नाही, बरोबर आहे भाऊ. बरोबर, पुढे घ्या.
जरा पुढे घे.
थोडा पुढं घ्या. हो बस.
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 लय पुढे.
लई पुढे जरा काय.
नाही, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, एवढं पाहिजे.
नाही बाबा, आता आता सूट होत होतो मंदिरात.
अरे, गेला तिथं.
हा
घाबरव घाबरव.
हा
आजा काका.
त्याला बोल, what is your name?
हा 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 मस्ती करतो. आणि ही ही ना ही रडते सारखी. घेऊन जा दोघांना पण घेऊन जा. त्याला बरं रडशील.
ए विद्या,
काढून ठेवा, मी करते.
घाबरले घाबरली.
अगं नाही तुला कोण नाही.
आज ए दिला नको घ्या याला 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 घेऊन जा.
वा ए इकडं वाटली लाव, इकडं
त्याला हात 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 पकड जा,
अरे कशाला नाही नेत नाही धर, कुठं नेतोय?
हात पकड जा. हे त्याचा हात हात पकड जा,
नाही नेणार.
त्याचा हात पकड.
राजा काका नेतोय कुठं?
लक्ष आला.
आजच घाबरतोय त्याला.
त्याने गोड हसुनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हसुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू.
चला आता गणपती बाप्पा मखरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि आता आम्ही आरती पण करून घेतलेली आणि देवबाप्पांचा नैवेद्य पण झालेला आहे. तर चला आता आपण पण उपवास सोडूया मस्तपैकी आणि जेवूया. हां तुम्ही बाय कर, बाय बाय.